10 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते. या योजनेद्वारे पात्र शेतकऱ्यांना एका वर्षात 6000 रुपये दिले जातात. PM किसान सन्मान निधीची ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये दिली जाते. 4 महिन्याच्या अंतरानं PM किसान सन्मान निधीचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2024मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला होता. आता 4 महिन्याचा कालावधी पूर्ण होत आल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात 20व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात येऊ शकते. या योजनेचे 10 कोटी लाभार्थी 20व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार PM किसानच्या 20व्या हप्त्याची रक्कम 20 जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाऊ शकते, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांनी जर eKYC पूर्ण केली नसेल तर eKYC पूर्ण करून घ्यावे, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, PM किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची रक्कम 10,04,67,693 शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. आता 10 कोटी शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. PM किसानच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवायचे असल्यास शेतकऱ्यांना देखील काही गोष्टीची पूर्तता करण्याचं आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे eKYC, bank passbook update किंवा इतर काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करून घेण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.